मित्रांनो, अखेर उद्धव ठाकरेंची ठाकरे शैली घुमणार दिल्लीत. ठाकरेंकडे इंडिया आघाडीची सर्वात मोठी एक पदाची जबाबदारी. मित्रांनो, ठाकरेंना रोखणं आता मुश्किल. भारतीय जनता पार्टीच्या केंद्रस्थ नेत्यांनीही घेतली धडकी. मित्रांनो, नेमकं ठाकरेंकडे इंडिया आघाडीमध्ये कोणतं येतंय पद? सध्या देशभरामध्ये भारतीय जनता पार्टीला ED, CBI सर्व शासकीय यंत्रांना नडणारा माणूस म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे. आता याच नावाचा दरारा सध्या दिल्लीतही येतोय. उद्धव ठाकरेंनी घोषित केलंय, दिल्लीच्या तख्तावरही भगवा फडकवणार. याचेच एक निमित्त म्हणून सध्या उद्धव ठाकरेंना इंडिया आघाडीचं संयोजक पद मिळणार अशी बातमी सध्या पुढे येऊ लागली आहे. नितीश कुमार यांनी नकार दिल्यानंतर आता चेहरा उरतो तो ठाकरे, कारण की ठाकरे कोणालाही घाबरत नाहीत. भाजपच्या केंद्रीय मंत्र्यांसह पंतप्रधानांसह सर्वच नेत्यांना शिंगावर घेण्यास ठाकरे पुढे असतात. त्यामुळे ठाकरेंचा हाच जज्बा पाहून सध्या केंद्रातील इंडिया आघाडीचे नेते उद्धव ठाकरेंना केंद्रातील सर्वच भागात मोठं पद देऊ इच्छित आहेत. आणि ठाकरेंबद्दल देशात असलेली सहानुभूती आणि ठाकरेंचं हिंदुत्व संपूर्ण देशाला माहीत आहे. त्यामुळे याचाच फायदा काँग्रेसला संपूर्ण इंडिया आघाडीला करण्याचा इरादा आहे. मित्रांनो, आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करा.